Morning guys, welcome our YouTube channel. तर जसं की वाजले आता 6:30, मी चाललो आहे जिमला. आशू ॲक्च्युली झोपली आहे. तुम्हाला तर मी सांगितलं की आमचा प्लॅन झाला कॅन्सल. तर काल माझं जे वर्कआउट थोडासा मिस राहिलेला, तर आपण परत मारूया. गाईज, आम्ही आलो आता जिममध्ये. शूज घालून घेऊया पटापट पटापट. मी आलोय आता घरी, म्हणजे चाललोय घरी आता लिफ्टमध्ये. पेन होतोय गाईस, खरंच सांगतोय, खूप पेन होतोय खूप. प्लस आता इथून आता मम्मीचा फोन आलाय की आम्हाला म्हणजे बोलते की एकविराला जायचंय. आम्हाला इथून बघा पनवेल शेडूंगपासून एकविरा मोजून 1 तासाचा रस्ता आहे, जास्त रस्ता पण नाही, काहीतरी 50 40 50 किलोमीटर आहे. आता अश्विता झोपली असेल, अश्विताला उठवावं लागेल, बघू. आपल्याला एकविराला जायचंय, एकविराला. तर गाईस बघू शकता ही पोरगी नुसता झोपा करते.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
हॅलो गाईस, तर जसं की तुम्हाला सांगितलं की आम्ही चाललो एकविराला. ॲक्च्युली खूप घाई चालू, खूप ॲक्च्युली आम्ही आमच्यामुळे लेट झाला, घरातले काम होते, तर अश्विता ते आवरत होती त्यामुळे लेट झाला. तर आता आम्ही निघतो एकविराला. ठीक आहे, मम्मी पप्पा प्रतीक आणि अक्षयदा खाली थांबलेत आणि अश्विता पण ऑलमोस्ट झालं ना तुझ्या बाळा? हे बघा
झालं, केस विंचरायचे होते ते पण भेटत नाही विंचरायला. कसे बसे विंचरले. आता चला.
चला, आम्ही आता निघतोय, खूप घाई झालंय.
घरच्यांचे सारखे सारखे कॉल येत आहेत आम्हाला, जाम लेट झालंय आणि आता आम्ही निघतोय. दोघं पण रेडी झालोय आम्ही जाण्यासाठी. तर काही आम्ही निघालो आहोत. एकविरेला चाललोय. माझी मम्मी बघा काय.
आता आम्ही एकविरेला चाललो आहोत.
हम लोग को एकवीरा जाने
ही ब्लॉगिंग शिकली आहे माझ्यासोबत. बघू आज आम्ही
आम्ही जाणार होतो काळूबाईला, पण नाही जाणं झालं, म्हणून आता आम्ही एकविरेला चाललो.
शाहरुख खान, सलमान खान, मग आमिर खान, शाहरुख खान.
फिल्म सिटी आहे नाही?
हा, हे काय फिल्म सिटी पूर्ण.
फिल्म सिटी. इथं पूर्ण शूटिंग होते ना. ए साईबाबा, ओम साईराम. ओके, तर हा कुठे आता पोहोचलो आपण? आता आम्ही कर्जत साईडला पोहोचलोय गाईज. जसं की तुम्हाला दाखवलं तिथं फिल्म सिटी कर्जतची. आता आम्ही फटाफट निघतोय. गाईज, आम्ही आता पोहोचलो आहोत. होय.
बोल.
पोहोचलो आम्ही. आता आम्ही चाललो. पप्पा मम्मी,
जाम ताण लागलेली. केस पूर्ण चप.
पप्पा मम्मी वेट करतायत वरती. काय प्रॉब्लेम झालाय हा? इथं झाड पडलंय म्हणून आतमध्ये जात नाही. वाव, किती मस्त बिझनेस चालू आहे इथं.
त्याला भाडे मारायसाठीच ठेवलंय. मग आणि म्हणतो मी 2 दिवस झाले इथं अडकलोय.
हा खोटा बोलतो हा रिक्षावाला. असं आता मला चालत चालत मंदिरापर्यंत जायचंय. चलो.
ही आहे माझी मम्मी.
चला लवकर लवकर.
हा चलते. जाम पाय दुखतात एवढ्या वरती.
आशूची झाली हालत खराब.
चालून येऊन घेऊन आयुष्यपत सांगते, खूप हालत खराब झाली. त्यात एवढं ऊन पण येते.
आलाय आता काय.
व्ह्यू पण छान दिसतो.
आशू.
मी खूप थकलेली आहे. तर आता आम्हाला लागले भूक, म्हणून आम्ही आलो आधी पेट पूजा करण्यासाठी. आता आलो हॉटेलमध्ये जेवणासाठी. पहिले आम्ही जेवण करून घेऊ. सोबत एक अशी इन्सिडेंट झाला, आम्ही जेव्हा येत होतो तेव्हा इथे पायथ्या कुठे रे दीपक, आपण जेव्हा येत होतो तेव्हा कुठे ते झाड पडलं होतं?
आपण जेव्हा गाडी घेऊन वरती येतो ना, वरती चढतो इकडे जसे खाली
हा तर हा तिथे झाड पडलं होतं.
पायथ्याच्या पाशी झाड पडला नाही, मुद्दामून पाडलाय.
हा मुद्दामून पाडलं का पडलं होतं माहीत नाही आम्हाला. तर तो रिक्षावाला एवढा हरामी, त्याने काय केलं, बोलतो मी 3 दिवसापासून इथं अडकलोय आणि 3 दिवसापासून तो तिथंच रिक्षा चालवते, असं एवढा खोटं बोलला. आम्हाला टू व्हीलरवरती आणून नाही दिली. तर असं देवाच्या इथं असं करतात बघा. हा इन्सिडेंट आमच्या इथं तेच. आणि स्वतः भाडं मारतो है ना, स्वतः भाडे मारत होता.
दो इधर, दो इधर रखो, दो उधर रखो.
आता आम्ही करतोय थोडासा नाश्ता आणि आम्ही ऑर्डर केले इथं मिसळ पाव चालू आहे. ही जी ॲपी आहे ती 10 रुपयाची आहे आणि हा माणूस मला बोलतो 15 रुपये, म्हणजे किती लूट चालू आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तो त्याचा गुटख्याचा आणि कचऱ्याचा खर्च काढतो.
कचऱ्याचा.
तंबाखूचा.
ही ॲपी 10 रुपयाची 15 रुपयाला आहे. वाव. तर मी ही ओटी घेतली आहे. त्याने टोपी घालून दिली, मी टोपी घातली.
आता या पायऱ्या आम्हाला चढत चढत जायचं आहे. चला ही हळू काकू, हे मम्मीला पकडून आण. विनिंग केली.
ही जुनी.
त्या बॅगेत ठेवा ना.
जाओ.
चला.
टोपी द्या.
तर आता आम्ही पोहोचलोय मंदिराच्या इथे. चलो चलो, आम्ही निघतोय फटाफट फास्ट.
चला, आता चाललो आम्ही दर्शनाला.
त्या साईडला चला पुढे.
ते पण लेडीज
चला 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 पुढे. गाईज, लेडीज फर्स्ट येतं पहिला. लेडीज लोकांना पहिला पुढे जाऊन देतात. आम्ही थांबलो.
का असं का?
तर आमचं दर्शन जे आहे ते झालेलं आहे मस्तपैकी. मम्मी, कसं वाटलं दर्शन करून?
मस्त वाटलं.
पहिल्यांदा आली ना तू?
ती एक भरली आहे ना?
मी सेकंड टाइम आली, पहिल्यांदा याच्यासोबत आली होती. चलो, आम्ही आमची फॅमिली जी आहे ना ती फर्स्ट टाइम आली. मस्त वाटलं दर्शन करून. तुला कसं वाटलं?
मस्त वाटलं. मी तर पहिल्यांदा आलो, मी तर आलोच नव्हतो याच्या अगोदर कधी. भारी वाटलं दर्शन करून.
आई एकविराच्या दर्शनाला येऊन मला खूप आनंद झाला आहे. माझ्या घरात सगळं व्यवस्थित चालत आहे. आम्ही आई एकविराच्या मंदिरात दर महिन्याला येईल.
दर महिन्याला? नक्की?
फक्त माझं घरात लग्न झालं पाहिजे, मोठ्या मुलाचं.
तुम्ही आम्हाला काळूबाईला का नाही घेऊन गेले?
काळूबाईला नाही घेऊन गेलं, कारण का तिथं एक दिवस लागतोय
मग सुट्टी घेतलेली मम्मी.
त्यामुळे आपल्याला सुट्टी नसल्यामुळं आपण जाऊ शकलो नाही. पुढच्या वेळेस याच पुढच्या महिन्यात आपण जाऊया काळूबाईला.
हा.
ब्लॉग मध्ये
कोण?
दे.
हो, माझी मम्मी.
पाणी पिली का?
तर माझ्या पप्पा मम्मीचं शूट चालू आहे आता.
इथं बघा.
मस्त शूट करूया आपण.
इथं बघा.
तसंच थांब, तसंच थांब.
आई माऊलीचा उदो उदो.
हे का असं उभं का केलं?
एकविरा माऊलीचा उदो उदो.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आमच्या फॅमिलीची अशी गडबड चालू असते हर टाइम. मस्त होता पप्पा मम्मीचा फोटो.
आता
अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे. आम्ही चाललोय आता, जाऊन थोडासा फोटोशूट वगैरे करू. इथे माझ्यासोबत एक खूप छान गोष्ट घडली. मी बांगड्या नव्हत्या घातल्या हिरव्या, तर मला ह्याच्यामध्येच बांगड्या हिरव्या भेटल्या, मग मी घालून टाकली.
इथे ठेव ना.
हां ठेव.
ए इकडे तिथे.
इथं ना,
हा ठेव ना ते सगळ्यांना ठेव.
आई आई बापरे बाप,
सगळ्यांकडे ठेव.
लेग मारलेत ना दीपक.
लेग मारले, आता मला खाली वाकायला जमत नाही असं झालंय.
आम्ही दोघींना एवढे दगड टोचताय तिकडं, एवढे दगड टोचतायत, आम्ही हळूहळू हातावर हात धरून चालतोय कसे बसे.
कसं वाटलं अश्विता?
खूप मस्त वाटलं, खूप मस्त. आम्ही गेलेलो तिथं तेव्हा एका माणसाच्या अंगात वारं आलेलं ना, वारं आलेलं.
हा,
आणि आता म्हणजे सगळं स्ट्रिक्ट झालंय, फोटोशूट वगैरे अलाउड नाहीये जास्त करून, बाहेरूनच फोटो काढू शकतो जेवढा आहे.
लग्नानंतर आपला सेकंड देवदर्शन झालं ना या त्र्यंबकेश्वरला.
हा, आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो पहिले. आता आमचं हे जीवदानीला आम्हाला नाही जाता आलं.
चल चल, चालत राहा, चालत राहा.
हा, मग आम्ही एकवीरा आईला आलो.
आता नेक्स्ट बघू आपण कुठं जायचं देवदर्शन.
आता जीवदानी आईलाच जाऊ, कारण की तिकडेच नाही आलो.
हा, जीवदानी यायला, कारण की नवस पण मागितलं रात्र.
हा, दोघंच मिळून जाऊ. वाटलंच आहे ना मम्मी.
काय
आज आम्ही खूप खूप खुश आहोत, कारण की आमचं सेकंड दर्शन झालं आहे.
लग्नानंतर आम्ही सेकंड दर्शन आता एकविराला केलंय, कारण की सो आमची झाली शॉपिंग थोडीशी.
शॉपिंग
आता ऑब्विसली आता तू या साईडला आहे ना, या साईडला आहे ना.
शॉपिंग झाली का? प्रसाद घेतला,
हा,
शॉपिंग थोडी, प्रसाद घेतला, प्रसाद.
प्रसाद म्हणजे तेच प्रसाद घेतलाय.
आता
सो कसं वाटतं ना काही असं तुम्हाला खरं सांगू, आज मी जे लेग मारलाय ना, माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठी चूक केली असं वाटतंय, कारण की काल पण लेग मारला, आज पण लेग मारलाय, मग त्यामुळं मला आज खूप त्रास होतोय. मी बसायचा ट्राय करतो तर मला बसायला पण जमत नाही, खूप त्रास होतोय मला लेग मारा, म्हणजे लेग मारायला बोलतोय, चालायला.
नाही मरेल.
खरंच सांगतो, खूप खूप त्रास होतोय. तर काय माझा हा लुक कसा वाटतो तुम्ही करा नक्की सांगा मला.
मम्मी तर बोलते चल.
दर्शन मस्त झालं, आता आम्ही निघतोय घरी.
आता ॲक्च्युली घरी निघते, मला खूप भारी पण वाटतं आणि जरा हे पण आहे, पण ठीक आहे.
यांनी कान टोचलाय गाईज, दुखतोय.
आता खरं सांगू ना, आता इथून ॲटलिस्ट 1.5 तास लागेल घरी जायला. तर मी निघतोय आता. मग तुम्हाला रस्त्यामध्ये मी थोडं तुम्हाला दाखवेन ना आणि घरी भेटू आपण.
चलो.
ओके, छान.
तो माकड आहे.
तुला जायचंय का? लाव बसायला लाव, अंगावर येईल नाही तर.
हे ते खाली टाकायची ना, ते वरती टाक.
<laughs>
नको, तिला कुरमुरेच पाहिजे. बिस्किट पाडलंय. ए, हात नको लाव,
ये बाबा, ये प्रतीक.
डायरेक्ट अंगावर येईल.
माकडू माकडू,
दे इकडं एक दोन.
खातो ते नाही खाते.
मी खातो एक दोन. तो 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 काय करतोय? सगळं खाली पाडतोय तो.
खातील खातील नंतर खातात ते बघ.
त्याची आई मारेल तुला.
चला फोटो काढायचे, चला.
ही त्यांची आई आहे. अय्यो, ते कसं बिस्किट खातय.
हा हा, हे अशोक, फोटो काढायचा
खातो नाही रे, त्यांना घाबरू नको. सोनू आणि ते अय्या, त्याला चणे आवडतात. बघ रे किती मासूम आहेत.
तुझ्या पोटात परत पिल्लय.
<laughs> त्याला मारत तर मारतोय.
इथं फोटो काढायचा मला.
त्याला नेला ना.
हे अशी फोटो काढायचा.
हा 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 छोटा बचका नाही ना, त्याला
हा.
त्याची बघ ना कशी शेपटी पकडतो तो.
नेला.
<laughs>
हे बघ, हा खालचा शेपटी याला नेला.
तुझी शेपटी पकडून. जय बजरंग बली,
जय श्रीराम, जय श्रीराम.
<laughs> जय श्रीराम.
तो शेपटी लावतो.
शेपटी पकडून हा किती आगाव आहे.
तो बघ ना, तो व्यक्ती आहे बेचारा सदासुखी.
हे बघ, आपण बघ बघ, हे दोघं लय भांडणं करतात.
चला अशोक, चला.
हे मी आणि प्रतीक आहे.
आता आम्ही फायनली घरी आलोय.
घरी आलोय, थांब मला काढू दे.
काल पण मी लेग मारलेला, आज पण सकाळी सकाळी लेग मारलाय, त्याच्यामुळे माझे पाय असे जाम झालेत. प्लस अश्विता बघा,
माझा विनाकारणचा लेग डे झालाय because एवढा चढलो एवढा चढलो, तिथे मधीच त्या माणसांनी का कोणी मुद्दाम झाड पाडलेलं का काय आम्हाला माहित नाही.
<laughs> झाड पाडलेला. मग
मुद्दाम करतात आजकाल लोक पैसे कमवण्यासाठी, काय बोलू शकत नाही.
तुम्हाला खरं बोलू ते आता एकविरामध्ये तुम्ही लोक केलेच असतील बरोबर, तर तुम्हाला पण माहिती आहे आपण गाडी वरपर्यंत घेऊन जातो, वरती पण पार्किंग आहे तिथं. पण आता आजकालचं काय नवीन ट्रेंड झालाय, ती लोकांनी मुद्दमून जिथं आपण खाली पायथन ना, हा पायथन तिथं पाय पडतो ना, त्याच्या हलकंसं वर गेलेत ना, तिथं मुद्दामून लावलाय म्हणजे झाड तोडलाय.
पायदलच
काय तोडलाय? Because त्यांना कमवायचंय ना. आता तुम्ही एवढा ऑटोने तर कमवताय आहे की नाही? तुम्ही रस्त्यामध्ये असं तर कमवतात.
काय बोलू शकत नाही, देवाच्या दारात लोकं खूप.
आम्ही एवढा म्हणजे बघा, एवढा पण ते वरती नाही, पण ऍक्च्युली ते कसे ढलांसारखे आहेत, मग त्यामुळे त्रास होतो. आता बघू, माझी हालत पूर्ण खराब झाली आहे.
दीपकनी मस्त क्यूट असं किचन घेतलंय.
TVS my and.